नमस्कार मित्रांनो, Online Guide मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. बघा मित्रांनो, बऱ्याच जणांची शंका आहे की ईमेल ID बद्दल. बघा, SQAAF मध्ये आपण आता जो ईमेल ID वापरत आहे त्या ईमेल ID बद्दल शंका आहे. तर मी ठरवलं की चला बुवा एक लाईव्ह व्हिडिओ बनवूया छानपैकी सर्वांसाठी आणि तो व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी इथे बनवत आहे. बघा मित्रांनो, SQAAF मध्ये जो ईमेल ID तुम्ही लॉग इन साठी वापरलेला आहे, बऱ्याच जणांना असं वाटत आहे आता ते मुख्याध्यापकाचं लॉग इन आहे किंवा शाळेचं ईमेल IDचं लॉग इन आहे, मग अशा वेळेस काय करायचं किंवा त्याच ईमेल IDला सगळे वापरायचे का, सगळे मानकांचे पुरावे त्याच ईमेल IDला त्याच DRIVE मध्ये ठेवायचे आहेत का, अशा पद्धतीची शंका बऱ्याच जणांच्या मनामध्ये येत आहे. तर बघा, त्याच शंकेचं समाधान म्हणून आजचा हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवलेला आहे. बघा मित्रांनो, काय होतं माहिती आहे का, आता 113, 114, 118, 117 अशी मानकं आहेत. आता एकटा मुख्याध्यापक काही एवढे मानक भरू शकणार आहेत का, तर नाहीच, नक्कीच नाही. हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की एकटा मुख्याध्यापक ही सर्व मानकं भरू शकत नाही. मग अशा वेळेस मुख्याध्यापकांनी काय केलं, त्या मानकांचं वाटप केलं की बा सर तुम्ही एवढे भरा, सर तुम्ही एवढे भरा, सर तुम्ही एवढे भरा. मग प्रत्येक शिक्षक ते मानक भरत असताना ते पुरावे तो काय HMचा जे ईमेल ID आहे तो प्रत्येक आपल्या मोबाईलमध्ये घेतील आणि नंतर DRIVEला अटॅच करतील, असं करतील का, तर नाही, असं करण्याची गरज नाही आहे. तुम्ही SQAAFचं जर ते सूचनापत्र वाचलं व्यवस्थित तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की एक ईमेल ID जर तुमचा फुल झालेला असेल तर तुम्ही दुसराही वापरू शकता. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की तुम्ही कोणताही ईमेल ID त्या पुराव्यासाठी वापरू शकता, DRIVE तुम्ही त्या पुराव्यासाठी वापरू शकता. आता समजा एका शाळेमध्ये 10 शिक्षक आहेत, 10 शिक्षक आहेत आणि 10 शिक्षकांना ती मानकं वाटून दिलेली आहेत की बा तुम्ही सगळ्यांनी काय करा, ही भरा. तर जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही परमिशन कशी द्यायची, कशी अपलोड करायची, तर आपल्या वैयक्तिक ईमेल IDला तुम्ही 10-10 मानकं जरी टाकली तरी चालते. बरं, असं नाही की बा तुमच्या गॅलरीमधून तो फोटो डिलीट झाला म्हणजे DRIVE मधून तो डिलीट होतो, तर असं नसते. DRIVE मधून एकदा तुम्ही DRIVEला अपलोड केलेला फोटो व्हिडिओ DRIVE मधून जेव्हा तुम्ही डिलीट कराल तेव्हाच तो डिलीट होईल, नाहीतर तो असा तुम्ही गॅलरीमधून डिलीट केला तर तो डिलीट होणार नाहीये. त्याच्यामुळे ही जी शंका आहे तुमची मनातली ही काढून टाका. त्याच्यामुळे तुम्ही DRIVEला जो अपलोड केलेला भाग आहे, व्हिडिओ असू दे, फोटो असू दे, काही असू द्या, तो कधीही डिलीट होत नाही. जरी तुम्ही गॅलरीमधून फोटो डिलीट केला तरी डिलीट होत नाही. राहिला प्रश्न की मानकांचा जो पुरावे जे आपल्याला आता अटॅच करायचे आहेत तर कोणत्याही DRIVEला राहिले तरी चालेल, परमिशन द्या तुम्ही, ते ओपन होणार. बघा, ओपन होत असताना तिथे असं लिहून येत नाही की बाबा या ईमेल IDवर हा अपलोड केलेला आहे, त्या ईमेल IDवर हा मानक अपलोड केलेला आहे, असं येत नसते. तिथे फक्त फोटो दिसत असतो चेक करणाऱ्याला, चेक करणाऱ्याला फक्त तो फोटो दिसत असतो. त्या ठिकाणी तुमचा ईमेल ID अजिबात दिसत नाही. त्याच्यामुळे तुम्ही ही मनातली शंका काढा.
की बा या एकाच ईमेल IDला सगळे पुरावे जोडायचे. मला माहिती आहे हा व्हिडिओ लेट झालाय, पण ठीक आहे, तरी तुम्ही समजून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यामुळे मनातली शंका आता मला वाटते तुमची दूर झालेली असेल की ड्राईव्हमध्ये, कोणत्याही ड्राईव्हमध्ये तुम्ही टाका, ओपन करणारा जेव्हा ओपन करेल तेव्हा त्याला ईमेल ID दिसत नसतो की याच ईमेल IDवर अपलोड केलं आणि त्याच ईमेल IDवर अपलोड केलं. वाटल्यास तुम्ही आपल्या एक दोन मित्रांमध्ये हे असं करून बघा, दिसते का तुम्हाला? बघा बरं त्यांचा ईमेल ID, तर अजिबात दिसत नाही. त्याच्यामुळे कोणाच्याही ईमेल IDवर कोणतंही मानक तुम्ही टाकलं तरी काही हरकत नाही. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल, कळला सुद्धा असेल. काही शंका जर असतील तुमच्या, तुम्हाला जर काही याच्याबद्दल दुसरं काही अजून मार्गदर्शन हवं असेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये टाका, याच्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन नक्कीच केलं जाईल. धन्यवाद.